Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या पाचशे वर्षापासून ही सर्व देशवासियांना प्रतीक्षा होती ती राम मंदिराची आणि सातत्यानं हा जो वाद चाललेला होता तो वाद शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने राम मंदिराचा मार्ग मोकळा केला, मस्जिदीला सुद्धा पाच एकरची जागा दिली आणि अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिमचा हा तोडगा काढला. आणि यामध्ये <clears throat> खऱ्या अर्थानं या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी फार मोठा पुढाकार घेतला. या अगोदरही आदरणीय लालकृष्ण अडवाणीजी, सर्वच मुरली मनोहर जोशी साहेब ह्या सर्वच थोर मंडळींनी या ठिकाणी हा पुढाकार घेऊन राम मंदिराच्या बाबतीमध्ये राम मंदिर व्हावं ही सर्व राम भक्ताची भावना होती आणि त्याचा योग या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी देशवासियांना पाहायला मिळतो. आणि बावीस तारखेला संपूर्ण देशभर दिवाळी होत असताना माननीय पंतप्रधानांनी स्वतःहून मंदिरं स्वच्छ करणं, मंदिरातील सर्व टापटीपणा असणं आणि एक आपल्या प्रत्येक ग्रामदैवताच्या प्रत्येक तालुका असेल किंवा मोठे मंदिरं, सर्व ठिकाणची मंदिरं जी आहेत त्या ठिकाणी सर्वांनी आपापली सेवा करावी, स्वच्छता करावी, मंदिरं धुवून घ्यावी, पुसावी. स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी स्वतः काम केलं. या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा काल मुंबादेवीच्या मंदिरामध्ये मुंबईला त्यांनी स्वतःहून स्वच्छता केली. आणि या ठिकाणी बार्शीमध्ये जे मूळ विष्णूचा अवतार आहे, दशा अवताराच्या अगोदरचं मूळ स्थान भगवंताचं जे आहे ते बार्शीमध्ये. आज या बार्शीला भगवंताची नगरी म्हणून आपण सर्वजण जगाच्या पाठीवरती एकच मंदिर आहे. पुष्पावती नदी हेतून वाहिलेले ही शापित होऊन दुर्वास ऋषीनं शाप दिलेला आहे. आमऋषी राजा या भक्ताकरता भगवंत या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आणि अशा या फार मोठ्या या बार्शीच्या स्थानाला फार मोठं या जगाच्या पाठीवरती महत्त्व आहे. आणि सर्व बार्शीकरांना सर्वांना माहिती आहे की मी एक अत्यंत वेडा भगवंत भक्त आहे. रोज माझी भगवंताच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय माझ्या जीवनाची कुठलीही सुरुवात होत नाही, कुठल्याही कामाला मी सुरुवात करत नाही. आणि योग असा की माननीय पंतप्रधानाच्या संकल्पनेतून आणि माननीय फडणवीस साहेबांच्या या ठिकाणी मंदिर आम्हाला सर्व स्वच्छता करण्याची, धुण्याची, या ठिकाणी भगवंताची सेवा करण्याची सर्वांनाच या ठिकाणी एक संधी मिळाली. खरोखर आमचं भाग्यच म्हणतो आम्ही, कारण दर्शन तर घ्यायला आम्ही येतोच, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वच्छता करण्याचं हे भाग्य सर्व भक्तांना लागलं ते आम्ही एक भाग्यवान आहे असं या ठिकाणी समजतो. आणि मंदिर तर स्वच्छच असते, थोडंफार आता फार मोठं मंदिर असल्यामुळं आपल्याला पण वाटलं असेल की या ठिकाणी काही टापटीप नसते का, तसा विषय नाही आहे. मंदिरामध्ये रोज खालचा हा सगळाच भाग रोजच्या रोज दोन किंवा दोन तीन दिवसाला सगळेजण या ठिकाणी मंदिर भगवान ट्रस्टचे सगळीच मंडळी या ठिकाणी धुतात. सगळेजण बार्शीकर सगळेच ग्रुप या ठिकाणी जे वृक्षा कमिटीचे काही काळ्यांचा ग्रुप असेल, मॉर मॉर्निंग ग्रुप नाना राऊतचा असेल, <clears throat> त्याचबरोबर प्रत्येक या भागातले जेवढे ग्रुप आहेत, जेवढे काही भक्त आहेत, ते सगळे सातत्यानं भगवंताची सेवा करतात, वारकरी सेवा करतात, ट्रस्टच्या माध्यमातून सेवा. बोधले महाराज आहेत, सगळीच मंडळी भालेराव महाराजांनी मध्ये एक्केचाळीस दिवसाचा सप्ताह केला आणि बोधले महाराज सुद्धा एक महिन्याचं प्रवचन या ठिकाणी ठेवतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून भगवंताची सेवा होती. परंतु आज ही आम्हाला आणखीनही जादाची सेवा करण्याची एक आम्हाला भाग्य लागलं, त्याबद्दल आम्हाला मनापासून आनंद होतोय. पूर्ण मंदिर एकदम स्वच्छ आणि मी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि भारतीय जनता पार्टीबरोबर काम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रांना, माझ्या लहानपणापासूनच्या सामाजिक जीवनामध्ये चळवळीत काम करणाऱ्या सर्वच सहकारी बांधवांना नम्रतेची विनंती करतो आपल्या माध्यमातून, ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या गल्लीमध्ये मंदिर आहेत सगळ्यांनी पुढाकार घेऊन अत्यंत सुंदर करावी, स्वच्छ करावी, रंगरोटी रंगरोटी करावी, मंदिराची पावित्र्य पावित्रता या ठिकाणी जपावी, अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती.
भाऊ, माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतून आजची जी स्वच्छता झाली ही कायमची राहणार का आजच्या पुरतीच राहणार?
नाही, मुळातच कायमची स्वच्छता भगवंत मंदिरमध्ये असतीच, मी आपल्याला आता सांगितलं. परंतु जो वरचा भाग आहे, आता जुन्या प्राचीन काळामध्ये हा फार मंदिर, आता ह्या मंदिराला जवळपास माझ्या माहितीप्रमाणे हजारो वर्ष होऊन गेले आणि वरचा जो सगळा भाग आहे पहिला मजला, त्या ठिकाणी जी पूर्वी भक्त राहायचे किंवा वारकरी राहायचे, आता तूर्त तशी व्यवस्था नाही. आता प्रत्येकजण लॉज असं इथं किंवा इकडं तिकडं कुठंतरी राहतात. परंतु आज या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्यातून आपल्याला विखे पाटलांनी डी पी डी सीच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आराखडा आपला मंजूर झाला. चंद्रकांत दादांनी आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे, तीनशे ऐंशी कोटीचा प्रस्ताव आहे. आणि सगळे भक्त निवास वगैरे या ठिकाणी संपूर्ण मंदिराचं एक चकाकी या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी रहिवास जर असेल वरती तर त्याची एकदम स्वच्छता रोजच्या रोज होईल. परंतु एवढा मोठा मंदिराचा परिसर असल्यामुळे रोज पण स्वच्छता होणार, परंतु खालचा जी परिसर आहे तो आपण आपण सगळे पाहता की दिवसाड एक दिवसाड धुतला जातो, स्वच्छ केला जातो, रोजच्या रोज झाडकामी सगळं स्वच्छता तरी एक एकदम भगवंत मंदिरामध्ये केली जाते. परंतु आज आम्ही असा निर्णय घेतला की भगवान ट्रस्ट जे आहेत त्यांना जर काय अडचण असेल तर आम्ही आमच्या वतीनं, नगरपालिका आमच्या सगळ्यांच्या वतीनं स्वच्छता पण सातत्याने या ठिकाणी वरची सुद्धा ठेवली जाईल. आणि एकदा या ठिकाणी मी मगाच म्हणलं की भक्त या ठिकाणी आता वारकरी राहणं कठीण आहे, कारण प्रचंड गर्दी असते आणि या ठिकाणी रहिवास पण करणं पूर्वी राहत होती, गर्दी कमी होत होती त्यावेळेस गर्दी कमी.
राहिले की परत अजून घाण.
आता भगवंताचं एवढं हे झालेलं आहे की रोज प्रचंड गर्दी असते, त्यामुळं रहिवासी इथं ठेवणं थोडं कठीण आहे. त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता ठेवू.